मला शिवाजी झांबरे चाकूर. पूजा करा ग पूजा करा माझ्या विठ्ठलाची, माझ्या रुक्मिणीची. चंद्रभागेचे पाणी आणोनी पाणी घालू चला, देव पाहू चला. पूजा करा ग पूजा करा माझ्या विठ्ठलाची, माझ्या रुक्मिणीची. जाई जुईचे फूल आणोनी फूल वाहू चला, देव पाहू चला. पूजा करा ग पूजा करा माझ्या विठ्ठलाची, माझ्या रुक्मिणीची. चंद्रभागेचे पाणी आणोनी स्नान घालू चला, देव पाहू चला. पूजा करा ग पूजा करा माझ्या विठ्ठलाची, माझ्या रुक्मिणीची. आणि एक राहिलं निवेदाचं काय करा ग पूजा करा माझ्या विठ्ठलाची, माझ्या रुक्मिणीची. चंद्रभागेचे पाणी आणोनी निवेदा उचला, देव पाहू चला. पूजा करा ग पूजा करा माझ्या विठ्ठलाची, माझ्या रुक्मिणीची.